वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या निमित्तानं आज संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं. ठिकठिकाणी विविध प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. रायगड जिल्ह्यात येत असलेल्या नेरळ शहरात खास निघणाऱ्या शोभायात्रेचे प्रमुख आकर्षण जरी असलं तरी या स्वागत यात्रेत 350 वर्ष पूर्ण झालेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा दाखवण्यात आला होता. तर दुसरीकडे होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मतदान जागृतीचा संदेश देखील या शोभायात्रेतून देण्यात आला. पाडवा म्हणजे चैत्र महिन्याचा पहिला दिवस, अर्थात या सणापासून हिंदू नववर्षाला सुरुवात होते. चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी हा सण साजरा केला जात असून आजच्या गुढीपाडव्याला बांबूची काठी, कापड आणि तांब्याचे किंवा चांदीचे भांडे वर ठेवलेल्या गुढी घरासमोर उभारल्या गेल्या होत्या. गुढीला कडुलिंबाची पानं, फुलं आणि आंब्याच्या पानांनी सजवण्यात आलं होतं. गुढीच्या सजावटीबरोबरच परिसरात रंगीबेरंगी रांगोळ्या देखील काढण्यात आल्या होत्या. यामुळे सर्वत्र वातावरण चैतन्यमय झालं होतं. रायगड जिल्ह्यात येत असलेल्या कर्जत तालुक्यातील नेरळ शहरात गुढीपाडवा उत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. नेरळ नववर्ष स्वागत यात्रा समितीकडून शोभायात्रेचं नियोजन करण्यात आलं होतं. नेरळ चिंचाळी येथून सुरुवात झालेल्या या स्वागत यात्रेचे नेरळ शहरातून अंबिका भुवन नाका ते श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जुनी बाजारपेठ ते प्रभू श्रीराम मंदिराच्या येथे आयोजन करण्यात आलं होतं. या स्वागत यात्रेनिमित्तानं नेरळ शहरातील विविध धर्मातील नागरिक एकत्र आले होते. शोभायात्रेत घोडे आणि पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले तरुण तरुणी लक्ष वेधून घेत होते. नऊवारी साडी, नाकात नथनी, कपाळावर चंद्रकोर या वेशभूषेतील मराठी संस्कृती महिलांनी जोपासली होती. स्वागत यात्रेत 350 वर्ष पूर्ण झालेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा दाखवण्यात आला होता. तर दुसरीकडे होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मतदान संदेश फलक झळकावून जनजागृती देखील या यात्रेतून करण्यात आली होती. ढोलताशा लेझिमच्या तालावर तरुणाई थिरकत होती. तीच तरुणाई हाताच्या बोटावर फिरवणारी लाठीकाठी याचं प्रदर्शन घडवत स्वतःचं रक्षण महिला आणि तरुणांनी कसं करावं याचे धडे गिरवताना दिसली. एकूणच गुढीपाडवा या सण उत्सवानिमित्तानं आज संपूर्ण नेरळ शहरात वातावरण चैतन्यमय, उत्साही आणि जल्लोषाचं पाहायला मिळालं.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.